या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की याला जबाबदार शासनच आहे. गेले सोळा वर्ष आम्ही संदिग्धपणे अगदी सहमतीनं सलोख्याचे आंदोलन करून जर त्याच्यावर निर्णय होत नसेल तर अशा पद्धतीनं कर्मचाऱ्याला रस्त्यावर येण्याचं भूमिका हे शासनच तयार करत आहे. आणि आम्हाला एक माननीय मुख्यमंत्र्याचा एक राज्याचा प्रमुख म्हणून की आम्हाला आशा होती की त्यांनी सद्भावनेने सांगितलं होतं की कोणत्याही प्रकार त्याबाबत धोरण स्वीकारतो, माझे शब्द ऐकून तुम्ही संप संस्थगित करा. त्यांच्या म्हणण्याला आम्ही दाद देऊन संप संस्थगित केला होता. मात्र नऊ महिने उठून गेले तर कुठल्याही प्रकारचा निर्णय झाला, सरकारचं धोरण ढिसूळ दिसते, सरकार निराशाजनक आहे किंवा नकारात्मक आहे की शासनाला कुठलीही भूमिका फक्त चालढकल करायची, कुठलंही धोरण स्वीकारायचं नाही. या भावनेमुळं आम्ही सर्व आजपासून पूर्ण राज्यातील साडेसतरा लाख कर्मचारी सर्वजण संपात सहभागी झालो आहोत. आणि या सर्वस्वी समाजामधली जी काही अडीअडचण निर्माण होतील किंवा ज्या सा संकटाला सामोरं जाईल याला सर्वस्वी शासन जबाबदार असणार आहे, ही एक भावना व्यक्त करतो. आणि माझे दोन संप संप बेमुदत आहे.
संप संप किती दिवस असणार तुमचे?
जोपर्यंत सकारात्मक शासन निर्णय घेणार नाही तोपर्यंत संप हा चालूच राहणार आहे.
मग पूर्ण बंदर काम?
पूर्ण काम बंद संप आहे, पूर्ण बेमुदत संप आहे.
सातारा जिल्ह्यामधल्या लोकांची जी आता दूर हे होणार आहे, अडचणी निर्माण होणार आहे, तर त्याला तुमच्याकडे काय पर्याय आहे का?
आता आपण गेल्या संपात पाहिलंच की गेल्या संपामध्ये आपण समाजाचे एक बांधिलकी घटक म्हणून किंवा आम्ही जरी सरकारी नोकर असलो तरी समाजाची बांधिलकी, माझं कुटुंब, पाहुणे, नातेवाईक किंवा एक समाजातला घटक म्हणून की आपण योजनेतच मागणीतच बघितलं असेल, नोकर भरतीसारखा गांभीर्याने विषय घेतला आहे, कंत्राटीकरणाचं मानगुटी बोट बसवले, आज समाजात अस्थिरता आहे, लोकांच्या आत्महत्या वाढल्यात आणि हे सगळे घटक घेऊन सुद्धा आम्ही संपात उतरलो. फक्त आमच्या स्वतःच्या स्वार्थाच्या काही मागण्या घेऊनच उतरले असं सुद्धा नक्कीच नाही.
एकूण किती कर्मचारी आहेत तुम्ही सगळे जिल्ह्यातले?
टोटल जिल्ह्यात आम्ही आता टोटल पस्तीस ते छत्तीस हजाराची स्ट्रेंथ आहे आपली. हे सर्वजण संपात सहभागी आहेत.